दापोली गुहागर केळशी समुद्रकिनारी मोठी गर्दी झाली आहे. नवीन वर्षाच्या स्वागताला रत्नागिरीमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. रत्नागिरीला पसंती दिली आहे. कोकणातले समुद्रकिनारे हे फुल झालेले आहेत सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणातील समुद्रकिनारी पर्यटकांची मोठी गर्दी बघायला मिळते आहे.
आपण आज सध्या गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावरती आपण बघतोय, अशा पद्धतीने सकाळपासूनच या पर्यटकांची या समुद्र किनाऱ्यावरती रीघ लागलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पर्यटक येत आहेत. दोन हजार चोवीस वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नऊ वर्षाच्या स्वागतासाठी या ठिकाणी कोकणातले समुद्र किनारे सर्वच्या सर्व पर्यटकांनी फुल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या, या ठिकाणी काही पर्यटक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, नवीन वर्षामध्ये काय संकल्प आहे?
त्या दोन नवीन वर्षात संकल्प एकच आहे की बाबा कष्टाने काम करायचं आणि फॅमिली बघून जपायचं.
मुंबईतून तुम्ही आलात, गुहागरचा समुद्र किनारा तुम्हाला कसा वाटतोय?
खूप चांगलं आहे, स्वच्छता खूप चांगली आहे इथे. मुंबईचे थोडे क्लीन नसतात समुद्र, तर मस्त आवडला मला, छान आहे.
आपण जर बघितलं तर असंख्य पर्यटक इथं दाखल झालेले आहेत. मुंबई असेल, औरंगाबाद असेल, पुणे असेल. काय वाटतंय एकंदर सरत्या वर्षाला निरोप देणार आहात?
सुंदर, अतिशय सुंदर. वर्ष कसे जाऊ, चांगलं वाईट गोष्टी घडत असतात माणसाच्या आयुष्यात, पण आपण किती पॉझिटिव्हली नवीन वर्षात प्रवेश करतोय त्याच्यावर सगळं डिपेंड करतं. आणि आम्ही आलोय त्यासाठी, मुंबईतून आलो आहोत, इकडे फिरण्यासाठी आलो आहोत, मजा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि एक खरोखर हा बीच सुंदर आहे, इतका सुंदर बीच आहे. म्हणजे कोकणातले सगळेच बीच तसेच सुंदर आहेत, पण गुहागरचा बीचवर आम्ही उभे आहोत, एकदम मस्त बीच आहे आणि मजा येते.
गोवा जे अंतर आहे ते सर्वात मोठं, सर्वाधिक किलोमीटर असल्यामुळे जवळचेच कोकणातले समुद्र किनाऱ्याला पसंती देतात, कारण हे समुद्र किनारे जे आहे कोकणातले हे पर्यटकांना नेहमीच भुरळ घालत असतात आणि त्याचाच आनंद लुटण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी इथं समुद्र किनाऱ्यावरती पर्यटक असंख्य संख्येने दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, गुहागर.